शिव हरी शंकर नमामी शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो नमस्कार मी पूजा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते सव्वीस तारखेला आहे महाशिवरात्री तर महाशिवरात्री निमित्त आपण सेवा कशा पद्धतीने करायच्या कोणता अभिषेक केल्यामुळे कोणतं फळ मिळतं या संबंधी आपण व्हिडिओ पाहिलेलेच आहेत पण रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा रुद्राभिषेक का करायचा कर व कशा कर पद्धतीने करायचा आज आपण हे सविस्तर पाहणार आहोत बघा तुमच्या जीवनात भरपूर प्रॉब्लेम सुरू असतील व तुमच्या जीवनात बघा मिस्टर खूप व्यसन करत असतील किंवा तुमचा भाऊ वगैरे तुमच्या घरातील नातेवाईक एखादा अस, असेल असं उर्मट असतात की म्हणजे काय केल्याने त्यांचं व्यसन एक प्रकारे सुटतच नसतं आपण देखील खूप वैतागलेला असतो खूप डोक्याला तर तुम्हाला जर व्यसन सोडून घ्यायचं असेल त्याचं तर तुम्हाला आवर्जून रुद्राभिषेक करायचा आहे किंवा एखादी व्यक्ती असते घरच्या घरच्या त्रासाला कंटाळलेली असते किंवा घरचं तिला मान सन्मान देत नसतात किंवा थर्ड पर्सन आपल्या दोघांच्या आयुष्यामध्ये नवराबाईकोच्या आयुष्यामध्ये थर्ड पर्सन कोणीतरी आलेला असतो अशा वेळेस देखील तुम्ही रुद्राभिषेक घरामध्ये करायचा आहे आणि एखाद्या घरामध्ये बघा सतत एखादा आजार व्यक्ती पडत असेल किंवा एखादा खूप चिडचिडपणा करत असेल सारखा राग राग प्रत्येकाचा द्वेष करत असेल अशा वेळेस देखील तुम्ही रुद्राभिषेक करायचा आहे व ते रुद्रा अभिषेकाचं जे पाणी आहे ते प्रसाद म्हणून सगळ्यांना द्यायचं तर आहेच पण जो व्यक्ती जास्त करतोय त्याला देखील आवर्जून द्यायचं आहे असं केल्यामुळे नक्कीच आपल्या जीवनात नक्कीच आपल्याला वेगवेगळे म्हणजे त्या व्यक्तीमध्ये फरक पडलेला तुम्हाला दिसून येईलच पण त्याचं व्यसन सुटायला मदत होईल थर्ड पर्सन आपल्या जीवनामध्ये असेल तर ती देखील ना आपल्या जीवनात निघून जाईल व नवरा बायकोचा संसार जर सुखाचा व्हावा असं वाटत असेल तरी देखील तुम्ही आवर्जून रुद्राभिषेक करायचा आहे रुद्राभेकाचा आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्व आहे व हो महादेवांना देखील रुद्राभिषेक अतिशय प्रिय आहे व महादेवांना लवकरात लवकर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आवर्जून रुद्राभिषेक करायचा आहे रुद्राभिषेक बघा आपण शिवपिंडीवर देखील करू शकतो किंवा तुमच्या घरामध्ये रुद्रयंत्र असेल तर तुम्ही रुद्रयंत्रावरती देखील करू शकता वर तुम्हाला रुद्रयंत्राची सेवा होत असेल तर तुम्ही रुद्रयंत्र यंत्र घ्यायचं आहे नाही तर तुम्ही शिवपिंडीवरतीच रुद्राभिषेक करायचा आहे तर तुम्ही तुम्हाला मी दाखवणार आहे रुद्राभिषेक करायचा चला तर मग पाहूया रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे ते तर अशा पद्धतीने आपण शिवलिंग पिंड पिंड आपल्या तामणामध्ये घ्यायचे आहे ताट थोडस मोठच असेल याची काळजी घ्यायची आहे कारण अभिषेक आपला खूप मोठा असणार आहे त्यामुळे याच्यापेक्षा घेतलं तरी देखील चालणार आहे सगळ्यात अगोदर आपण अभिषेक करून घ्यायचा आहे तुम्हाला ज्या ज्या वस्तूंचा अभिषेक करायचा आहे त्या त्या वस्तूंचा अभिषेक करायचा आहे तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्याला जल अर्पण करायचं आहे जल अर्पण करताना ओम नम शिवाय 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 बघा ही जलाधारी आहे ती उत्तर दिशेला असेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे दूध हे कच्चा असावं जस की तुम्हाला सांगितलं ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय दुधाचा अभिषेक झाल्यानंतर तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदन देखील तुम्ही उगाळून घेऊ शकता व चंदनाचा देखील तुम्ही अभिषेक करू शकता ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय अशा पद्धतीने तुम्ही चंदनाचा देखील अभिषेक करू शकता नंतर अजून एकदा पिंड आपली शिवपिंड स्वच्छ करून घ्यायचे आहे आपल्याला व पाण्याचा अभिषेक करायचा आहे ओम नम शिवाय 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 अशा पद्धतीने आपण सगळ्यात अगोदर शिवपिंडीला अभिषेक घालून घेतलेला आहे आता अभिषेक घातल्यानंतर हे पाणी आपल्याला तुळशी मध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही रोपामध्ये आपण हे पाणी टाकायचं आहे आता तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक केला मधाचा अभिषेक केला किंवा अन्य साखरेचा तुपाचा तर प्रत्येक व्यक्त प्रत्येक पदार्थ शिवपिंडीवरती वाहन व त्याच्या मागे अभिषेक करण्याचं त्या माग कारण काय या संबंधी आपण व्हिडिओ पाहिलेला आहे तो पाहिला नसेल तर आवर्जून पाहायचा आहे तर आता आपण अभिषेक करून घेतलेला आहे आता आपण रुद्राभिषेक अभिषेक करायला सुरुवात करूया अशा पद्धतीने आपण पाणी सगळं काढून घेतलेलं आहे ही आपली शिवपिंड आहे व ही गळती आहे आता गळती थोडीशी छोटी आहे थोडीशी मोठी आणण्याचा प्रयत्न करणार आहे कारण शिवपिंड थोडीशी मोठी असल्यामुळे गळती खूप छोटीशी होते बघा अशा पद्धतीने गळती आपल्याला आवर्जून प्रत्येकाने घ्यायची आहे कारण प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला गळतीचा खूप सुंदर उपयोग होतो कारण बघा आपण ज्यावेळेस गणपती अथर्व वर्षी गणपती बाप्पांना अभिषेक घालत असो आपल्या महाराजांना अभिषेक घालत असो त्यावेळेस देखील आपल्याला या गळतीचा खूप सुंदर असा उपयोग होतो त्यामुळे आवर्जून गळती आणायची आहे कारण काय होतं ज्यावेळेस आपण अभिषेक करत असतो समजाने करत असो तर शिवपिंडीवरती ज्यावेळेस आपण पाणी घालतो त्यावेळेस एकतर पिंडीवरती व्यवस्थित पडत नाही किंवा आपलं जे पठण करत असतो त्याच्याकडे लक्ष जात नाही म्हणजे दोन्हीकडे लक्ष आपल्याला होत नाही म्हणून टाकलं की आपल्याला आवर्जून अशा पद्धतीने गळती वापरायचीच आहे प्रत्येकाने गळतीचा वापर करायचा आहे चला तर मग रुद्र अभिषेक करायला सुरुवात करूया आता गळतीमध्ये आपण पाणी भरून घेतलेला आहे फक्त गळतीमध्ये पाणी चेक करत राहायचं आहे आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे त्या तुम्हाला म्हणजे सेवा करायच्या आहेत सगळ्यात अगोदर तर अशा पद्धतीने शिवपिंडीवरती गळती ठेवल्यानंतर अभिषेक सुरू झालेला आहे आणि आता आपण रुद्राभिषेक करताना कोण कोणते मंत्र स्तोत्र बोलायचं ते तुम्हाला मी सेवा सांगणार आहे बघा गायत्री मंत्र तुम्हाला बोलायचं आहे चोवीस वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे नंतर संजीवनी मंत्र आणि हे सगळे मंत्र स्त्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत त्यामुळे तुम्ही तुम्हाला आवर्जून नक्कीच कोणाकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर आपल्या जवळपासच्या ज़। केंद्रामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला अकरा वेळा बोलायचा आहे महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे काळाभैर अष्टकम एक वेळा बोलायचा आहे शिव कवचम स्तोत्र एक वेळा बोलायचं आहे शिव शिवमहिन्म स्तोत्र तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे हे संस्कृत मध्ये व प्राकृत मध्ये दोन्ही मध्ये आपल्या सेवेच्या पुस्तकामध्ये आहे नंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे रामरक्षा एक वेळा बोलायचं आहे राम फलश्रुती नाही म्हटली तरी देखील चालेल एक ते नऊ ओवी पर्यंत तुम्हाला रामरक्षा बोलायची आहे नंतर तुम्हाला श्री सुक्तम एक वेळा बोलायचं आहे आणि नंतर शिव अष्टोत्तर नामावली ही एक वेळा बोलायचं आहे ही शेवटी म्हणजे आपलं रुद्राभिषेक झाल्यानंतर ज्यावेळेस आपण बेलपान वगैरे वाहणार आहोत त्यावेळेस तुम्हाला शिवाय नामावली म्हणजे भगवान शंकराचे एकशे आठ नावं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि शेवटी तुम्हाला जर ही बोलायची शेवटी बोलली तरी देखील चालणार आहे नंतर बघा शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे अशा पद्धतीने तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे बघा इतकं सुंदर रुद्राभिषेक रुद्राभिषेकाचा जे हे, हे जल आहे हे रुद्राभिषेकच जल आहे हेच जल तुम्हाला जसं की मी तुम्हाला सांगितलं घरात आजारी व्यक्ती असेल वैश्नाधिन असेल किंवा एखादा उर्मट असेल ऐकत नसेल चिडचिडपणा करत असेल किंवा थर्ड पर्सन आपल्या आयुष्यामध्ये आले असेल तर तुम्हाला आवर्जून हे जल त्यांना प्यायला द्यायचं आहे घरातल्या प्रत्येकाने हे जल प्रसाद म्हणून प्रत्येकाने घ्यायचं आहे हे झाडाशी टाकायचं नाही हे जल अमृतापेक्षा खूप श्रेष्ठ आहे तुम्हाला माहित आहे समुद्र मंथनाच्या वेळेस अमृत निघालं होतं त्याच पद्धतीने हे जल आहे त्यामुळे तुम्हाला हे जल आवर्जून प्यायचं आता अभिषेक झाल्यानंतर आपण हे आपन पाणी वगैरे सगळं बाजूला करून घेणार आहोत आणि नंतर याला आपल्याला आपली पूजा करायची आहे चला तर मग पूजा करून घेऊया अशा पद्धतीने आपल्याला पाणी वगैरे आपण सेपरेट काढून घ्यायचं आहे व नंतर शिवपिंडीची आपल्याला पूजा करायची आहे सगळ्यात अगोदर भगवान शंकरांना आपल्याला भस्म लावायचं आहे त्यामुळे आवर्जून भस्म तुमच्या घरामध्ये ठेव असायलाच हवं तुम्ही भस्म लावून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे अं रुद्र रुद्राक्षाची माळ असेल तर ती देखील भगवान शंकरांना अर्पण करून घ्यायची आहे रुद्राक्षाची माळ अर्पण केल्यानंतर बघा शिवष्टोत्तर नामावली पठण करत करत तुम्हाला अं बेलाची एकशे आठ पानं अर्पण करायची आहेत जर एकशे आठ पानं नसतील तर तुम्ही एक जरी पान भगवान शंकरांच्या पिंडीवरती अर्पण केलं तरी देखील तुम्हाला त्याचं फळ तितकच मिळणार आहे त्यामुळे तुम्ही नक्कीच भगवान शंकरांच्या पिंडीवर एकशे आठ बेल पानं व्हायचे आहेत अशा पद्धतीने आपण याची पूजा करून घेऊया अशा पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे सजावट करून घ्यायची एक आहे एकशे आठ बेलपणा असतील तर एकशे आठ बाय बेलपाना व्हा नसतील तर तुम्ही एक जरी बेलपान या दिवशी वाहिलं तरी देखील तुम्हाला तितकच पुण्य मिळणार आहे भगवान शंकरांच्या पिंडीची पूजा झाल्यानंतर बघा आपल्याला धोत्र्याचं फुल असेल पांढऱ्या धोत्र्याचं फुल असेल पांढर फुल असेल किंवा धोत्रा असेल अं कवट असेल या सगळ्या वस्तू या दिवशी अर्पण करायचे आहेत त्यांना व नैवेद्य म्हणाल तर बघा नैवेद्य तुम्ही खडी साखरेचा जरी दाखवला किंवा दूध साखरेचा दूध साखर जरी तुम्ही नैवेद्याला दाखवली तरी देखील आपला उपवास असणार आहे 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 तुम्ही जी खाणार खाणार फळ फळ किंवा खिचडी खाणार आहे त्याचा जरी नैवेद्य भगवान शंकरांना तुम्ही दाखवला तरी देखील चालणार आहे अशा पद्धतीने आपली शिवपिंडीची पूजा शिवरात्रीची पूजा तुम्हाला तुम्हाला करून घ्यायची आहे तुम्हाला जशी योग्य वाटेल त्या पद्धतीने सजवायची आहे आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाने ही पूजा करण्यास अजिबात विसरू नका तुमच्या अजून काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्स मध्ये विचारायला अजिबात विसरू नका पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद